तर ही मुलं जी आहेत ना, ती पित आहेत बॉटलनी कच्चं दूध आणि ते कशासाठी पित आहेत काय ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर कळेलच. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर इथं मी शूट केलं होतं आणि तिथं वाईससुद्धा टाकलेला होता, पण त्यावेळेस आता म्हणजे हा व्हिडिओ जो लेट आलेला आहे आणि तो त्यावेळेस मी बोलली गेली होती आणि म्हणजे थोडंसं म्हणजे जुना आहे, त्याच्यासाठी मी परत वाईस टाकलेला आहे. तर हा माझा ब्लॉग आहे गावाकडचा आणि गावाकडचा व्हिडिओ म्हटलं ना, काही ना काही बघायला तर असतंच, म्हणजे काहीतरी वेगळं असतं किंवा डिफरंट असतं, म्हणजे सांगायला, बोलायला, ऐकायला. तर हे व्हिडिओ खूप खास आहे आणि पुढं माझी आई वगैरे सुद्धा बोललेली आहे आणि आईने एक गोष्ट अशी सांगितलेली आहे, ती खूप तुम्ही हसताल वगैरे, खूप छान आहे. म्हणजे एका गोष्टीवरनं बोललेली आहे आणि ते तुम्हाला समजेलच ती काय गोष्ट आहे काय नाही. तर इकडे आई वगैरे खुरपत होती आणि म्हणजे ऊस खुरपायला चालू होता आणि त्यावेळेस पावसाचं वगैरे वातावरण होतं, त्यावेळेस उन्हाळा होता, म्हणजे उन्हाळा नव्हता, म्हणजे संपत आलेला होता. तर मी चालले होते आईकडं आणि वहिनीकडं, म्हणजे खूप दिवसांनी रानात आलो होतो त्या दिवशी आणि म्हणून मी रानात चालले होते. आणि हे आंबा जे आहे हा मी जो दाखवते तो मी 2 दिवस म्हणजे एक म्हणजे सकाळपासून घेऊन म्हणजे जो कच्चा होता तो कच्चा पिकवला, पिकवल्याच्या नंतर ते मी अख्खा दिवस घेऊन फिरत होती, कारण की मला त्याला कटच करायचं नव्हतं, म्हणजे कट करून नको वाटत होतं, कमन कशामुळं काय माहीत नाही.
आ?
गोष्टीतल्या करायचंय.
काय?
गोष्टीतल्या करायचंय का?
काय?
हो, भावाला लय नाद होता सुपाऱ्याचा. म्हणले सौती सुपाऱ्या खाल्ल्यावर किती सुपाऱ्या उडतात. त्यानं बोळ पाडलं.
कशाला बोळ पाडलं?
सुपारीला. ती सुपारी गळ्यात बांधली. मग सही होईल तेव्हा तोंडात घालायची, ती उडल.
म्हणजे फक्त चव चव बघण्यासाठी सुपारी गळ्यात घालायची, म्हणजे खायची नाहीये, फक्त खाऊ वाटली की तोंडात घालायची.
फक्त तोंडात घालायची आणि सोडून द्यायची. हो.
हा, मग ती संपायणार नाही, चगळीची नाही, काय नाही.
कुठली संपत?
हा, मग तुला काय म्हणायचं नेमकं?
हा, मला म्हणायचंय तसं करायला लागले का तुम्हाला त्या आमच्या आंब्याला?
हे आंब्यासोबत अग बघते बी पडला. मला जवळ मन होत नाही कापायचं तवर कापायचं नाही. आताच ताने म्हणलं आंबा कवर घेऊन फिरायचंय. हं? आओ.
तिची विचारते ना कवर करायचं.
अगं पण बाया म्हणत होता वल्लय हे कसं खुरपिणार. टरबूज आलंय आय, टरबूज टरबूज. मी
हो, आता त्याला काय ते चौकूनच वलय म्हणतोय, कोरडय म्हणतोय, आणि चिन्याला हे सर गवत.
हे कशाचं आहे? हे कशाचं झाड आहे? कोणा कोणाला हे झाड माहिती आहे ह्यांनी लवकर मला सांगा, कोणा कोणाला माहिती आहे. तर चला टरबूज दाखवते. उन्हाळ्यात टरबूज आहे आमच्या. टरबूज टरबूज हा, आज मोठं झालंय गाय. अग ग ग ग ग, हे कोणी तोडलं गाई? कोणीतरी बोळ पाडली ह्याला, डुकराने पाडले असतील. तोडू का? अगं डुकराचे पावलं आहेत ह्याच्यात. अगं लयच लयच होते आय टरबूज खाल्ली डुकराने. हे असले छोटे छोटे लय होते. ते तिकडे एक आलंय, हे तिकडे एक आलंय, ते तिथे एक आहे छोटे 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 छोटे. आव तोडतेच आता ह्याला बघू आपण पिवळं या लाल आहे का? हे लाल लाल टर बाबा लयच दुख. पांढर शिपट, लाल तर काहीच नाही. <laughs> अरे लाल व्हायला होत.
तर जसं की आई बोलली गोष्टीतल्यासारखं, तो मँगो जे आहे तो मला कट करू नव्हता वाटत आहे आणि मी त्याला घेऊन फिरत होते. म्हणजे आंबा दिसला की एक माणसाला खाऊ वाटतो आणि मी ना तो आंबा मला म्हणजे असं कापूसच वाटत नव्हता, म्हणजे खूप छान होता, त्याचा वास वगैरे एकदम छान येत होता आणि म्हणून तो मला कट करू नव्हता वाटत आहे. आणि गावाकडं असल्यामुळं खूप आंबे होते, पण त्या आंब्यामध्ये काय मॅजिक होतं तर शेवटी फायनली कापला, कट केला, खाल्ला. आणि मग तिथून मी इकडं म्हणजे कोट्याकडं म्हणजे जे आपलं शेड आहे तिथं आली होती. म्हणजे दूध वगैरे काढायचं होतं म्हशीचं, खायला वगैरे टाकायचं होतं. तर मी सुद्धा म्हशीचं दूध वगैरे काढलेलं आहे. आणि मी तर सगळं मी सांगत होते की आमच्या शेतामध्ये झाडं जे आहेत ना सगळे आहेत, म्हणजे 2-4 वर्षात, 2-4 वर्षात म्हणण्यापेक्षा 4-5 वर्षामध्ये असं होईल की एकसुद्धा फळ म्हणजे कुठलंच फळ विकत घ्यावं लागणार नाही आहे. डाळिंब नाही, चिक्कू नाही, नारळ नाही, फणस नाही, ॲपलचं सुद्धा झाड आहे आणि ॲपलच्या झाडाला फुलंसुद्धा लागले होते, पण ते सध्या फुलं गळून गेलं होतं म्हणजे नाही का. आणि म्हणजे प्रत्येक झाडं म्हणजे फळांची झाडं आहेत हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत होते. आणि ह्याचा मी एक स्पेशली झाडांचा ब्लॉग बनवणार होते, पण मी नाही बनवू शकली, तर नंतर कधीतरी बनवेलच. तर हेच मी इथं सगळी माहिती वगैरे सांगत होती. आणि थोडंफार जुनं असल्यामुळं जुन्या गोष्टी पण काय होत्या, त्याच्यामुळं मी हा परत वाईस टाकलेला आहे. आणि पूर्ण आणि मी आता जेव्हा जाईल ना तेव्हा दाखवेल की हे जे आता तुम्हाला शेत काळं दिसतंय त्याच्यामध्ये सगळं हिरवंगार असेल, कारण की आता सोयाबीन वगैरे पेरलेली आहे. आणि पावसाच्या दिवसात म्हटलं की खूप म्हणजे असं हिरवंगार वातावरण वगैरे असतं आणि छान पावसाच्या म्हणजे वातावरणात कुठंही फिरायला छानच वाटतं. तर जाईल मी आणखी काही दिवसांनी गावी, तर त्यावेळेस मी दाखवेलच. तर इथं मी सांगत होते की अथर्वचा बड्डे वगैरे होता, त्यावेळेस ही चेन जी होती ती मला माझ्या आईवडिलांनी घेतली होती, तर मी तीच चेन अथर्वला बड्डे म्हणून मी माझी चेन अथर्वला बड्डे म्हणून गिफ्ट दिली होती. तर मी त्याच्या वेळेस स्पेशल ब्लॉग बनवला नाही, कुठं काय घेतलेलं वगैरे सांगत बसण्यापेक्षा. म्हणून मी इथं ते जे गळ्यातलं जे आहे म्हणजे चैन जे आहे त्याला हात लावत होती, म्हणून ते सांगितलं की जे माझ्या आईवडिलांनी मला घेतलं होतं ते मी माझ्या मुलाला दिलं, पण कायमचं नाही आहे, फक्त बड्डे पुरतं दिलं आहे. त्याचे पप्पा मम्मी करतील, म्हणजे त्याचे पप्पा करतील, माझ्या काय हे नाही आहे, असं मी इथंच बोलत होते. तर हेच असतं. तर चला फायनली आता म्हणजे दिवस मग मावळला होता, म्हणजे दिवस मावळच्या नंतर म्हणजे जवळपास 6:30-7च्या नंतर तर ही ऊन म्हणजे असं वातावरण हवेसारं हवा म्हणजे पूर्ण अंधार पडल्यासारखं गावाकडं दिसत नाही आहे, कारण की वातावरणच तसं गावी असं असतं. आणि आता एवढ्या दिवसानं हा ब्लॉग बनवला आहे, मला सुद्धा समजत नाही आहे काय बोलायचं काय नाही आहे, कारण खूप दिवस झालेले आहेत आणि ज्यावेळेसचं त्यावेळेसच ठीक असतं. पण आता काय करणार, बनवलेलं होतं, डिलीट पण करू वाटत नव्हतं, एक आठवण पण राहते ह्याच्यामध्ये. आणि आठवण अशी आहे की सांगायला गेलं तर खूप आठवणी राहतात कुठल्याही गोष्टीचा. आणि इथं आता जनावरं वगैरे बांधणार आहेत आणि मुलांना मी इथं ओरडत होते, कारण की गोंधळ वगैरे करत होते. आणि आता मी म्हशीचं दूध वगैरे काढणार आहे आणि मुलांनी काय कारभार केला आहे, जसं की तुम्हाला सुरुवातीला तुम्ही पाहिलेलंच की बॉटलनी दूध पितात आणि कशासाठी काय ही भांडणंसुद्धा करतात. तर
दगड हाण नसतो माय.
कुणाला हाणणार आहे? झाला हाण.
तर तुम्ही मुलांची भांडणं बघितलीच असतील. तर हाणामाऱ्या वगैरे चालू असतात, परत गोड पण बोलायचं असतं. तर इथं म्हशी वगैरे बांधून झाल्याच्या नंतर मी सुद्धा दूध काढायला बसली. कोणाकोणाला दूध काढायला येतं मला कमेंट करून सांगा. आणि म्हशीचं दूध काढणं म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड असतं. भाजी भाकरी पुरण पोळीचा स्वयंपाक करण्यापेक्षा खूप अवघड असतं, कारण की एवढे हात दुखतात ना. आणि जेवढं रेग्युलरली दूध निघतंय त्याच्यापेक्षा अर्धं दूध कमी निघलं होतं. ही जी बकेट आहे ह्या 2 बकेटा निघतात, तर माझ्याकडनं 1.5 बकेटच निघली होती, अर्ध बकेट तर निघलीच नव्हती, कारण की मला पटपट काढता येत नव्हतं आणि हात खूप दुखत होते, कारण की खूप जड असतं म्हशीचं दूध काढायला. आणि ते आपल्याला म्हणजे ज्यांना सवय असते ना, तीच काढतात. तर इथं घरी नेण्यासाठी बॉटल भरली होती दुधाची आणि दूध सगळं रानातच असतं, म्हणजे शेताचंच असतं आणि जेवढं घरी लागते तेवढंच दूध आम्हाला घरी घेऊन जायचं होतं.
हान म्हशी हान.
तर इथं लागली होती प्यायला, प्यायला कच्चं दूध प्यायला लागली होती, म्हणजेच माझी ढमी, काही जणांना सगळ्यांना माहीत असेल माझी भाची.
बास कर, उलट्या करीन.
तर तिचं बघून अथर्व कधी आयुष्यात असं गरम दूध पित नाही, ती पण पित नाही आहे आणि तो पण पित नाही आहे, पण मुद्दामून त्यांनी एकाच मकाचं बघून शेवटी दूध प्यायला
इकडे बघ डमे.
थांब, तुझ्या हाताला मी पाहते.
चालू केलं. तर कच्चं दूध पूर्ण तेवढी बाटली भरलेली संपवली म्हणायचं त्यांनी.
हसायचं हसायचं नाही, हसायचं नसतंय, ठसका लागत असते. हसायचं नाही डमे, डमे हसायचं नसतंय.
ए नालायक.
नको, नीट की नीट हसायचं नाही डमे, हस नको ग. हसायचं नाही, हसल्यावर ठसका लागते. नाही कुठे गेली?
बघ, अर्धा लिटर दूध संपवले पोरांनी.
नाही म्हणून त्यांना.
मग
आता हे पेलेत बरं एकमेकाचं बघून असं म्हणलं असतं तर पेले नसते.
चला तर मुलांची मस्ती वगैरे शेत वगैरे कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा.
बाटली संपवली अख्खी. इकडे दाखव.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.